नमस्कार. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता, तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात जोरदार तर कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस बरसण्याचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आज दिनांक 16 जुलै पावसाला पोषक हवामान असल्याने कोकणातील रायगडमध्ये मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर ठाणे, पालघर, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांचा घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात ढगाळ हवामान आणि विजांसह हलक्या ते जोरदार सरींचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात येत आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्याने कोकण आणि घाटमाथ्यावर मान्सून सक्रिय आहे. राज्याच्या विविध भागात हलक्या ते मध्यम पावसाने हजेरी लावली आहे. आज दिनांक 16 जुलै राज्यात सर्वदूर पावसाचा अंदाज कायम असून कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भात जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने वर्तवला आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा सर्वसाधारण स्थितीच्या दक्षिणेकडे असून राजस्थानच्या जैसलमेर पासून कोटा, गुना, दामोह, पेद्राडरोह, संबलपूर, पुरी कमी दाबाचे केंद्र ते पश्चिम बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. दक्षिण गुजरातपासून ते उत्तर केरळ किनाऱ्याला समांतर कमी दाबाचा पट्टा विस्तारला आहे. महाराष्ट्राच्या मध्यभागातून पूर्व पश्चिम परस्पर विरोधी वाऱ्यांचे जोड क्षेत्र सक्रिय झाले आहे. पश्चिम राजस्थान आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. रत्नागिरीतील चिपळूण येथे उच्चांकी 243 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज दिनांक 16 जुलै पावसाला पोषक हवामान असल्याने कोकणातील रायगडमध्ये मुसळधार पावसाचा रेड अलर्ट, तर ठाणे, पालघर, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात ढगाळ हवामान आणि विजांसह हलक्या ते जोरदार सरींचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात येत आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.